नमस्कार मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती बघणार आहे कोकण येथील पालेभाजी चवळी याची थपथपीत रेसिपी अशी भाजी. चला तर मग बघूया. चला.
मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एक वेगळीच भाजी दाखवणार आहे चवळीची. नेहमी तुम्ही सुकी भाजी करता, आज मी तुम्हाला थपथपीत भाजी दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य: चवळीची ओळी पालेभाजी, चवळीची पालेभाजी, त्यात तुम्ही काहीही टाकू शकता, वाटाणे, सपोज चवळी, सफेद चवळी काहीही टाकू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला ही आधी उकडून घ्यायची आहे. नंतर फोडणीसाठी तुम्हाला साहित्य: एक छोटा कांदा, एक टमॅटो, 2 मिरची, 4-5-6 लसूण, एक छोटा अद्रकचा तुकडा, हिंग, अर्धा चिमूट हळद, 1 चमचा मसाला, जिरा धन्याची पूड आणि गरम मसाला. हे एवढ्या साहित्यात तुमची भाजी होणार आहे. तर मी तुम्हाला आता पहिलं सुरुवात दाखवते. ही चवळी आहे आपली ओळी पालेभाजी, ती 2 पाण्याने धुवून घेतली आहे. नंतर त्याच्यात टाकायसाठी मी ही आमच्या गावाकडची चवळी घेतली आहे, तीही तुम्हाला दाखवते. ही लाल कलरची आपल्याकडे इथे सफेद भेटते, तुम्ही वाटणही टाकू शकता. आणि ह्याला तुमच्या कुकरला जशा शिट्या लागतील तशा तुम्ही 3, 2 त्या आता मी ह्याच्यात 1 वाटी पाणी टाकून ते कुकरला 3 शिट्यांमध्ये लावत आहे. 3 शिट्या झाल्या की मग आपण फोडणीला करूया. तोपर्यंत तुम्ही फोडणी बाकीच्या साहित्याची तयारी करू शकता. आता ह्या 3 शिट्या झाल्या की मी तुम्हाला फोडणी दाखवते कशी करायची. मिरची, अद्रक, लसूण मी हे ठेचून घेते आहे. हे बघा, अशी 2 ही भाजी बघा 2 शिट्यांमध्ये मी अशी उकडून घेतली आहे. आणि बघा जी शिजली आहे का, आपण जे काही कडधान्य टाकले असेल ते बघा अशी मऊसूत शिजली आहे. आता आपण ह्याची फोडणीला देऊ. आता आपण भाजी फोडणीला घालत आहे. मी अर्धा चमचा तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही अर्धा चमचा थोडा जास्तही टाकू शकता, कारण पालेभाजीला तेल गरम झालं की आपण आता जिरं मोहरी फोडणीला देऊ. चांगलं गरम झालं आहे, जिरं मोहरी टाकली आहे तेलात. तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्ही टाकू शकता, नाही तर स्किप पण करू शकता. आणि जो आपण एक बारीक लहान कांदा चिरलेला आहे तो त्या फोडणीत टाकला आहे.
हिंग टाकूया. जे अद्रक लसूण मी ठेचून घेतलं आहे ते टाकलं आहे तेलात. एक छोटा मीडियम साईजचा टमॅटो कापलेला तोही टाकला आहे. कांदा थोडा ब्राऊन झाला की आपण आपले सगळे सुके मसाले टाकूया. कांदा जोपर्यंत ब्राऊन होते तोपर्यंत आपण जी चवळी शिजवून घेतली ती अशी जरा घाटायची, जेणेकरून त्या चवळीत जे जीवनसत्व असते ते पाण्यात उतरून ते आपल्याला अशी चवळी बारीक घातली की ते दाताखाली पण त्याचे येत नाही. नाहीतर तुम्ही चिरून पण घेऊ शकता, ते तुमच्यावर आहे. चिरून जरी शिजवला तरी मग तुम्हाला घाटायची एवढी गरज नाही आहे. कांदा ब्राऊन झाला, जे आपण सगळे सुके मसाले घेतले आहेत, 1 चमचा मालवणी मसाला, थोडी हळद, अर्धा चमचा गरम मसाला, धने जिरे पूड ते आपण तेलामध्ये टाकले आहे. आणि तुमच्याकडे घरी भाजी वाटण असेल आपलं सुकं खोबऱ्याचं, तेही आपण वाटण टाकलं 1 चमचा तर भाजी अजून घट्ट आणि चवीला आणखीन छान होते. आणि आपल्या लोकांकडे हे वाटण असतंच, तर मी माझ्याकडचं 1 चमचा वाटण त्यात टाकत आहे, जास्त नाही, फक्त 1 चमचा वाटण टाकायचं. तेही तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं. वाटणाने भाजीला चवही येते आणि भाजी आणखीन सुंदर लागते खायला पण, घट्टपणा पण येतो भाजीला. तेल सुटेपर्यंत आपण हे आता मीडियम गॅसवर ठेवूया. भाजीला तेल सुटलं आहे म्हणजे आपला मसाला हा चांगला तेलात भाजला गेला आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा कमी होतो ते मसाल्यांचा. गॅस फास्ट केला आता जरा. आणि आपण जी चवळी शिजवून घेतली आहे आणि तीच अशीच आपण घातली आहे तेच आता आपण कढईत ओतत आहे. ह्याच्यात तुम्ही आंबटपणासाठी कोकम पण टाकू शकता, त्याच्याने पण चव छान लागते. जेवढी तुम्ही चमच्याने अशी घाटणार तेवढी भाजी आणखीन सुंदर होते, चवीलाही छान होते. आणि एकदा आमच्या मालवणी पद्धतीने करून बघा, खाऊन बघा आणि नक्की कमेंट करून सांगा की ही भाजी कशी झाली आहे. म्हणजे नेक्स्ट व्हिडिओला मी अजून वेगळं काही तुम्हाला दाखवू शकते. रोज तेच तेच भाजी खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला वेगळी एक अशी डिश दाखवली आहे. ती तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता.
आता भाजीत आपण सगळं काही मसाले टाकले आहेत. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला जसं तुम्हाला मीठ पाहिजे, आम्ही कमी खातो, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही 1 चमचा अर्धा चमचा मीठ टाकून ही भाजी परत एकदा अशी घाटायची आणि 5 मिनटासाठी ठेवून द्यायची. ती थोडी आटली की ती भाजी आपली झाली. अजून तुम्हाला अजून ह्याच्यापेक्षा थपथपीत पाहिजे असेल तर तुम्ही त्यात थोडं अजून अर्धा पेला पाणी ओतून थपथपीत करू शकता. आम्हाला ही सुकी पाहिजे चपातीसोबत खायला, मग आम्ही ही सुकी पद्धतीने करणार. आता ही 5 मिनटासाठी ठेवतो आम्ही.
स्टार्ट.
2 मिनटावर मी फास्ट गॅसवर ही भाजी ठेवली आहे. मला ही अजून थोडी घट्ट करायची आहे म्हणून मी ही अजून 2-3 मिनटासाठी ठेवत आहे. तुम्हाला जर अशीच पातळ पाहिजे असेल भाकरीसोबत भातासोबत खायला तर तुम्ही आत्ता पण गॅस बंद करू शकता, पण मला ही अजून थोडी सुकी करायची आहे. मी बारीक थोडासा गॅस केला आणि आता ही बारीक गॅसवर ठेवली आहे. ह्याच्यावर तुम्ही जिरा राईस करूनही खाऊ शकता भाजी. भाजी माझी झाली आहे. तुम्ही एकदा बघा त्या भाजीचा कलर आणि त्याला कसं म्हणजे छान आहे. ह्या भाजीत तुम्ही कोकमही टाकू शकता, चिंचेचा कोळी, तुम्हाला आंबटपणा पाहिजे असेल तर तुम्ही काहीही टाकू शकता, कारण ही चवळी आहे, चवळीमध्ये आपण काहीतरी आंबटपणा टाकतो. ही माझी भाजी रेडी झाली आहे. एकदा तुम्ही ट्राय करा आणि करून बघा आणि मला सांगा कशी झाली आहे ती. ही भाजी माझी झाली आहे. जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank.
आता आपली रेडी झालेली आहे भाजी, पालेभाजी चवळी याची थपथपीत रेसिपी. आता पार्थ टेस्ट करत आहे. पार्थ जरा टेस्ट करा आणि सांगा कशी आहे ती.
वाव, चांगली आहे.
ओके, पार्थने टेस्ट केलेली आहे, खूप छान झालेली आहे. छान पद्धतीने बनवलेली भाजी कोकणाकडची पालेभाजी असलेली चवळी याची थपथपीत रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. नमस्कार.